नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आषाढी वारी विशेष विठुरायाचा सुंदर असा अभंग आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हरी, मडके घडविता घडविता माझा हरी दमला, मडके घडविता घडविता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. सावत्या माळियाच्या घरी भाजी खुडत होता हरी, सावता माळियाच्या घरी भाजी खुडत होता हरी, भाजी खुडता खुडता माझा हरी दमला, भाजी खुडता खुडता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. चोखा मेळाच्या घरी पाणी भरीत होता हरी, चोखा मेळाच्या घरी पाणी.
भरीत होता हरी, पाणी भरता भरता माझा हरी दमला. पाणी भरता भरता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हरी. जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हरी. दळण दळीता दळीता माझा हरी दमला. दळण दळीता दळीता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. एकनाथा एकनाथाच्या भक्तासाठी धावून आला हो जगजेठी. एकनाथाच्या भक्तासाठी धावून आला हो जगजेठी. भक्ती करता करता माझा हरी दमला. भक्ती करता करता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठ्ठला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धन्यवाद.